नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आज आहे श्रावण पौर्णिमा. या श्रावण पौर्णिमेपासून प्रत्येक पौर्णिमा एक वर्षापर्यंत म्हणजेच 12 पौर्णिमा, प्रत्येक महिन्यातून एकदा पौर्णिमा येते, तर महिन्यातून एकदाच पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला कंटिन्युटीमध्ये 12 पौर्णिमा, तर तुम्हाला स्वतःला याचे जे अनुभव आहेत ना ते खूप चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकारे बघायला मिळतील. आणि हो, तुमचं स्वतःचं घर असेल किंवा तुमचं भाड्याचं घर असेल, दोन्हीही ठिकाणी तुम्ही हा उपाय करू शकता. भलेही आपण भाड्याच्या घरामध्ये राहतो, दुसऱ्यांच्या घरामध्ये रेंटवर राहतो, पण ती आपली vastu आहे. त्या घराचे आपण त्या घरमालकाला पैसे देतो आणि त्याच घरामध्ये सुख असेल, दुःख असेल, आपली प्रगती असेल, ही होत असते. त्यामुळे त्या वास्तूमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी म्हणजे तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी हा जो उपाय आहे ना तो तुम्हाला करायचा आहे. आणि 12 पौर्णिमेच्या आत तुमची जी कोणती इच्छा असेल, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल, तुमचं स्वतःचं घर घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तर तुमचं स्वतःचं घर होईल, पैशांची तडजोड होईल, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालेल, तुमच्या मिस्टरांना, मुलांना किंवा तुम्हाला स्वतःला जी नोकरी आहे त्याच्यामध्ये तर तुमची प्रगती होईलच, पण त्याहीपेक्षा म्हणजे जी नोकरी आहे त्याहीपेक्षा चांगल्या पगाराची नोकरी वगैरे अशा संधी ज्या आहेत त्या तुमच्या आयुष्यामध्ये येऊ लागतील. म्हणजे आयुष्यामध्ये प्रगती होण्यासाठी ज्या संधी येणं गरजेचं आहे. बघा, आपण म्हणतो की माझी प्रगती व्हावी, हे व्हावी, पण ती प्रगती होण्यासाठी, तो पैसा तुमच्याकडे येण्यासाठी त्या संधी अगोदर क्रिएट व्हायला हव्यात आणि त्या तुमच्याकडे यायला हव्यात. तर हे उपाय केल्याने त्या संधी निर्माण होतील, त्या तुमच्यापर्यंत येतील आणि त्यावर कार्य केल्यानंतर, ॲक्शन घेतल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये भरघोस यश मिळेल. आणि ज्या कोणत्या तुमच्या इच्छा आकांक्षा होत्या, घराची भरभराट होती, पैशाची भरभराट होती, जे आपण म्हणतो ना की दिवस पालटणं, हा अनुभव जो आहे हा उपाय कंटिन्युटीमध्ये केल्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या कुटुंबातील जे कोणी सदस्य आहेत, तुमच्या घराचं संरक्षण सुद्धा या उपायांनी होईल. एक संरक्षण कवच जे म्हणतो ना आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबियांसाठी, ते ह्या उपायाने जे आहे तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तयार होईल. आणि ह्या सगळ्या नकारात्मक गोष्टींपासून, नजरदोष असेल, बाधा असेल, या गोष्टींपासून तुमच्या घराचं आणि तुमचं संरक्षण होईल. कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वारच आहे जिथून सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येते आणि तिथूनच नकारात्मक ऊर्जा सुद्धा आपल्या घरामध्ये येऊ शकते. तर त्या नकारात्मक ऊर्जेला आपल्याला बाहेरच रोखायचं आहे आणि आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जेचा वास राहावा यासाठी हा उपाय करायचा आहे. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की ताई, आमच्यावर खूप लोक जळतात, आम्ही कोणाचं वाईट करत नाही, आम्ही दुसऱ्यांच्या आनंदामध्ये आनंदी होतो, दुसऱ्यांच्या दुःखामध्ये सहभागी होतो, पण आमचं काही वाईट झालं की लोक आनंदी होतात आणि आमचं काही चांगलं झालं की त्यातून आम्ही कसं मागे येऊ, त्यातून आमचं कसं खच्चीकरण होईल यासाठी प्रयत्न करता.
काहीतरी म्हणजे बाधा वगैरे तंत्रमंत्र या गोष्टी करतात, तर त्यापासून सुद्धा तुमच्या घराचं आणि तुमच्या कुटुंबाचं संरक्षण होईल. तर तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी करायचं आहे ते म्हणजे तुमच्या दारामध्ये, तुमचं बैठक घर असू द्या, तुमचा फ्लॅट असू द्या, काही असू द्या, दारामध्ये हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे. आता इथे प्रश्न येतो की फ्लॅट असेल तर ताई कसं टाकायचं, मग सगळं पाणी पाणी होऊन जाईल. तर मी स्वतः तुम्हाला माझं सांगते, मी काय केलेलं आहे, छोटीशी स्प्रे बॉटल असते ना, त्या स्प्रे बॉटलमध्ये आपलं नॉर्मल पाणी, त्याच्यामध्ये थोडीशी हळद स्प्रिंकल करायची. मी पर्सनली त्याच्यामध्ये थोडासा कापूर जो आहे ना तो क्रश करून, आता तो त्याच्यातून येतो नाही येतो, पण त्याचं जे खुशबू वगैरे जे असतं ना ते पाण्यामध्ये मिक्स होतं आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आणि हे स्प्रे करायचं दरवाजामध्ये. खूप पाणी पाणी पण होत नाही आणि हे स्प्रिंकल पण होऊन जातं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असं करू शकता. हळदीचं पाणी सकाळी स्प्रिंकल करायचं, त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, उंबरठ्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि तुम्ही भली मोठी रांगोळी काढा न काढा, तुम्ही डिझाईन रांगोळी न काढा न काढा, पण जे शुभ चिन्ह आहेत जसं की स्वास्तिक असेल, कमळ असेल किंवा अजून काही असेल तर ते गोपद्म असतील, ते तुम्ही रांगोळीने आपल्या घराच्या उंबरठ्यावर किंवा दरवाजाच्या बाहेर आवर्जून काढा. दररोज तुम्हाला शक्य नसेल, अमावस्या पौर्णिमा आवर्जून या गोष्टी करा. यामुळे काय होईल, नकारात्मक ऊर्जा जी आहे ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही आणि या गोष्टी ज्या आहेत त्या सकारात्मक ऊर्जेला आकर्षित करतात आणि तीच ऊर्जा आपल्या घरामध्ये येऊ शकते. म्हणून या गोष्टी करणं अतिशय गरजेचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी 8च्या अगोदर केल्या तर अतिशय उत्तम, पण शक्य नसेल तर 10च्या अगोदर या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही वेळेला चला मी केलं तर केलं असं करू नका, जास्तीत जास्त 10च्या अगोदर. आता सकाळच्या ह्या गोष्टी झाल्या, त्यानंतर सकाळची तुमची देवपूजा झाली की तुम्हाला देवासमोर कापूर आणि समोर फुल असलेल्या 2 लवंगा घ्यायच्या आहेत, त्या प्रज्वलित करायच्या आहेत. देवपूजा झाल्यानंतर हे तुम्हाला प्रज्वलित करायचं. आणि संध्याकाळी तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर प्रदोष काळानंतर 6:30 ते 7:30 ही वेळ माता Lakshmi आपल्या घरात येण्याची वेळ मानली जाते. तर या वेळेला तुमचं मुख्य प्रवेशद्वार तुम्हाला उघडं ठेवायचं आहे, जर शक्य असेल तर, आणि शक्य नसेल तर काही हरकत नाही, उघडं ठेवून किंवा अगोदर तुम्ही हा उपाय करा आणि त्यानंतर तुमचा दरवाजा एक 5 मिनिटांनी तुम्ही बंद केला तरी सुद्धा चालेल. दार उघडं करायचं आहे. मुख्य दरवाजामध्ये सुगंधित अगरबत्ती लावायची आहे, कारण आपल्याला माता लक्ष्मीला आकर्षित करायचं आहे आणि माता लक्ष्मीला सुगंध हा प्रिय आहे, म्हणून सुगंधित अगरबत्ती धूप असेल ती तुम्हाला दरवाजामध्ये लावायची आहे. पौर्णिमेचा दिवस आहे, दरवाजाच्या दोन्ही बाजूला उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला मातीच्या पंतीमध्ये जे कोणतं तेल तुम्ही देवासाठी वापरता त्या तेलाचे 2 दिवे लावायचे आहेत आणि या दिव्यांमध्ये तुम्हाला 2-2 समोर फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत, कारण माता लक्ष्मीची सेवा असेल, देवीची सेवा असेल, होम हवन असेल, याच्यामध्ये Lakshmi प्राप्तीसाठी आपण लवंगेचा वापर जो आहे तो खूप जास्त प्रमाणामध्ये करतो, त्यामुळे 2-2 लवंगा टाकायच्या आहेत.
आणि हा जो दिवा आहे तो तसाच राहू द्यायचा. दुसऱ्या दिवशी हा दिवा जो आहे त्यातल्या लवंगा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता आणि हा दिवा तसाच ठेवू शकता. परत पुढच्या पौर्णिमेला तुम्ही वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला एक मोठी पंती घ्यायची आहे किंवा एखादी वाटी वगैरे घ्यायची आहे किंवा ज्याच्यामध्ये आपण धूप वगैरे दाखवतो, धूपदाणी, ती तुम्हाला घ्यायची आहे जी मातीची असते. त्यामध्ये तुम्हाला गायची गोवरी, गायच्या गोवऱ्या पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला इझिली बिस्किट सारख्या आकाराच्या छोट्या छोट्या मिळून जातात. त्याचे 4 तुकडे करायचे, ते घ्यायचं. मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. त्या बिस्किटचा, गाईच्या गोरीच्या बिस्किटचा एक तुकडा ठेवायचा, त्याच्यावर शुद्ध तूप टाकायचं, त्याच्यामध्ये कापूर, तुमच्याकडे तेजपत्ता म्हणजे तमालपत्र असेल तर ते, 2 लवंगा टाकायच्या, हिरवी इलायची टाकायची, थोडंसं दालचिनी पावडर टाकायचं किंवा दालचिनीचा तुकडा तुम्हाला त्यामध्ये टाकायचा आहे, गुगल धूप वगैरे जे काही असेल ते टाकायचं आणि हे तुम्हाला मुख्य दरवाजावर प्रज्वलित करायचं आहे. यामुळे जी काही निगेटिव्हिटी असते, कोणी काय करतं वगैरे, या सगळ्या गोष्टी दूर होतात आणि हे पूर्ण प्रज्वलित होऊन शांत होईपर्यंत दरवाजामध्ये तसंच ठेवायचं. ते दरवाजाच्या बाहेर तुम्ही रात्रभर तसंच ठेवलं तरी चालेल किंवा घरामधून ठेवलं तरी चालेल आणि दुसऱ्या दिवशी जे शांत झालेलं त्यामध्ये जे काही सामान वगैरे असेल जळालेलं ते तुम्हाला घराच्या बाहेर जे डस्टबिन वगैरे असतं त्याच्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे किंवा एखाद्या झाडाखाली वगैरे तुम्ही टाकू शकता. सुतक असेल, पिरियड्स असतील तर हा उपाय जो आहे तो करू नका. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देवासमोर दिवा लावून झाल्यानंतर तुळशीजवळ आवर्जून एक तुपाचं निरांजन लावा आणि तिथे उभा राहून किंवा बसून 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र आवर्जून म्हणा. 6:30 ते 7:30 ज्या वेळेला तुम्ही हे मुख्य दरवाजावर उपाय करताय त्यावेळेला श्री सुक्तम टीव्हीवर असेल, मोबाईलवर असेल आवर्जून लावा आणि तुमच्या तोंडामध्ये सुद्धा माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र तुम्हाला येत असेल तो कंटिन्युटीमध्ये तुम्ही म्हणायचा. प्रत्येक ह्याला तोडगा उपाय करायची गरज नाही. बघा, ह्या गोष्टी तुम्ही पौर्णिमा टू पौर्णिमा किंवा दररोज जरी फॉलो केल्या ना, तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा जो वास आहे, सकारात्मक ऊर्जा जी आहे ती वाढेल आणि निगेटिव्हिटी आपोआप दूर होऊन तुमचं मन प्रसन्न राहील. प्रत्येक गोष्ट करण्याचा उत्साह तुमच्यामध्ये येईल. आणि जे आपण म्हणतो ना की घरामध्ये भांडणं होणं, सतत झोपून राहावं असं वाटतं, निगेटिव्हिटी वाटते, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या या छोट्या छोट्या उपायांनी दूर होतील. श्री स्वामी समर्थ.